मित्रांनो, कामगारांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. नोंदणी, नूतनीकरण आणि विविध योजनांच्या लाभाचे जे अर्ज आहेत आता समितीमार्फत तपासण्याला सुरुवात होण्याबद्दल एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. काय आहे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये शेवटी पाहणारच आहोत. साधारणपणे एक महिन्यापूर्वी कामगार विभागाने एक महत्वाचा जी आर काढत सांगितलं होतं की कामगारांचे नोंदणीचे अर्ज, नूतनीकरणाचे अर्ज आणि त्याचबरोबर विविध योजनांच्या लाभाचे जे अर्ज आहेत आता समितीमार्फत निकाली काढणार आहेत. मग आता नोंदणीचा जो अर्ज आहे कशा प्रकारे भरायचा, त्याचबरोबर त्यासाठी लागणारं जे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र आणि त्या अनुषंगाने जे काही अडचणी आहेत याबद्दल संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला आपण स्क्रीनवरती जाऊया. गेली आठ वर्ष कामगार विभागामध्ये काम केलेलं असल्यामुळे कामगारांच्या योजनाशी संबंधित योग्य ते तांत्रिक माहिती आणि आवश्यक तेवढीच कागदपत्र आपण या व्हिडिओमधून देत असतो. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर yojanakatta हे चॅनल आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा भविष्यात येणाऱ्या संपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन फ्रीमध्ये मिळून जाईल. mahabocw असं गुगलमध्ये आल्यानंतर सर्च करा, पहिली लिंक दिसेल त्या ठिकाणी तुम्हाला ते ओपन करायचं आहे. अशा प्रकारे ही जी आहे आपल्याला वेबसाईट दिसणार आहे कामगार विभागाची. त्याच्यानंतर पहिल्या टॅब मध्ये आल्यानंतर नोंदणी आणि कामगार नोंदणी या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपला जो अर्ज आहे तो ओपन होईल. त्या ठिकाणी आपल्याला आपला आधार नंबर टाकायचा आहे. मी माझा आधार नंबर टाकून घेतो,
मोबाईल नंबर पण टाकून घेतो.
आणि त्या ठिकाणी प्रोसेस टू फॉर्म असं आपल्याला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी आपलं पहिलं नाव आहे ते मी येथे टाकून घेतो, तुम्ही सुद्धा स्क्रीनवरती पाहून घ्या. वडिलांचं नाव टाकून घेतो, आडनाव टाकून आपलं जे जेंडर आहे ते निवडायचं आहे. त्यानंतर स्थिती त्या ठिकाणी आपल्याला निवडायची आहे. त्याच्यानंतर आपला जो जन्मदिनांक आहे तो ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढे आपलं वय दिसेल. त्याच्यानंतर आपली जी कॅटेगरी आहे जनरल आहे, एस सी आहे, पण जे काय आहे आपल्याला निवडायचे आहे. त्याच्यानंतर आपल्या घराचा पत्ता याच्यामध्ये आपल्याला संपूर्ण डिटेल व्यवस्थित माहिती द्यायची आहे. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर जिल्हा वगैरे, तालुका आणि पोस्ट ऑफिस आणि पिनकोड याची खात्री करून घ्या. मी या ठिकाणी घराचा पत्ता टाकून घेतो. टेस्ट म्हणून काहीतरी आपल्या ठिकाणी टाकून दाखवतो. त्या प्रकारे तुम्ही सुद्धा टाकून घ्या, व्यवस्थित माहिती टाकून घ्या, तुम्ही योग्य माहिती टाकून घ्या. मी तुम्हाला अर्ज कसा भरायचा व्यवस्थित दाखवत आहे, त्यामुळे पाहून घ्या मित्रांनो. त्या ठिकाणी आपल्याला हा जिल्हा निवडायचा आहे, तालुका सुद्धा निवडायचा आहे, त्याच्यानंतर पोस्ट ऑफिस जे आहे ते सुद्धा निवडायचं आहे. पुढे आपल्याला पिनकोड दिसेल. त्यानंतर खाली आल्यानंतर बघा मित्रांनो, फॅमिली डिटेल म्हणजे कौटुंबिक माहितीचा तपशील. याच्यामध्ये आपण मॅक्झिमम सहा लोक आपल्या कुटुंबातील सदस्यांची नावे आपण ऍड करू शकतो. पुढे आल्यानंतर आपल्याला बघा त्या ठिकाणी नाव आहे, आडनाव आहे, वडिलांचं नाव आहे. त्याच्यानंतर पुढे जन्मदिनांक, वय, आपण कोण आहात म्हणजे आपलं अर्जदाराशी नातं, आपला आधार नंबर दिसणार आहे. त्याचबरोबर आपण काय करत आहात त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपलं शिक्षण किती झालेलं आहे ते सुद्धा टाकून घ्या. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर ऍड मोर म्हणजे आणखी जोडा असं पर्याय दिसेल, त्या ठिकाणी ऍड करा. आपले सदस्य तुम्ही ऍड करू शकता. त्या ठिकाणी सदस्याचं नाव वगैरे टाकून घ्या. मी सध्या घडीला काही टाकत नाही, त्यामुळे तुम्ही टाकून घेणं आवश्यक आहे, ते तुम्ही टाकून घ्या.
योग्य माहिती टाका. आधार नंबर, जन्मदिनांक आणि नाव व्यवस्थित आहे का खात्री करूनच पुढे जायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा कामाचे स्वरूप, कामगाराच्या कामाचे स्वरूप म्हणजे तुम्ही जे काही काम करत आहात त्या संबंधीची माहिती या ठिकाणी द्यायची आहे. उदाहरणार्थ मिस्त्री आहात, सेंटरिंग वर्कर आहात, स्लॅब वर्कर आहात, फ्लोरिंगचं काम करणारे आहात का प्लंबर आहात का कार्पेंटर आहात, पेंटर आहात, जे कोणी असेल तुम्ही निवडून घ्या. त्या ठिकाणी मी सध्या निवडून घेतो मजूर असेल तर ऑल टाईप मध्ये. त्याच्यानंतर पुढे बघा मित्रांनो, या ठिकाणी जारी करणाऱ्याचा प्रकार म्हणजे आपल्याला हे जे प्रमाणपत्र आहे कुठून मिळालेलं आहे. उदाहरणार्थ ग्राम ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपालिका किंवा खासगी गुत्तेदार किंवा नाका कामगार असेल तर त्या ठिकाणचा तपशील या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. तर सध्याच्या घडीला मी नगरपालिकेचं प्रमाणपत्र गृहीत धरतो आणि त्या ठिकाणी ते भरून दाखवतो तुम्हाला अर्ज. तर त्याच्यावरती आपल्याला नगरपालिकेचं जे प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्याच्यावरती मित्रांनो आपल्याला या ठिकाणी एक जावक दिनांक आणि जावक क्रमांक, जो काही आपला फोटो आहे नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रावर त्याच्या वरच्या बाजूला दिसेल तुम्हाला, इथे स्क्रीनवरती दाखवतो. त्याच्या वरच्या बाजूला बघा जावक क्रमांक आणि जावक दिनांक आपल्याला दिसेल, तो योग्य प्रकारे या ठिकाणी आपण टाकून घेऊ शकता. तर मी या ठिकाणी टाकून घेतो, साधारणपणे जे काय असेल ते टाकून घेतो, जे काही जावक दिनांक असेल तो सुद्धा टाकून घेतो, जावक क्रमांक टाकून घेतो. त्या ठिकाणी नगरपालिका जिथून आपल्याला हे पत्र आलेलं आहे तर ते ठिकाण त्या ठिकाणची आपल्याला माहिती द्यायची आहे. उदाहरणार्थ नगरपालिका, त्याच्यानंतर त्या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे, त्या तालुका तुम्हाला निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर खाली बघा एक मित्रांनो पडताळणीसाठी तालुका केंद्र निवडा असं एक ऑप्शन येत आहे, त्याच्यावरती क्लिक करा. त्या ठिकाणी तुम्हाला जे काही जवळचं तालुका सेंटर असेल तुम्ही जी माहिती भरली त्याप्रमाणे मिळणार आहे, ते ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी जावं लागेल. पुढे मी माहिती सांगितलेली पाहून घ्या. तर इथे सपोर्टिंग डॉक्युमेंट आहे म्हणजे समर्थनार्थ जे काही तुम्ही कागदपत्र जोडणार आहात. उदाहरणार्थ त्यांनी आधार ऍड्रेस प्रूफ साठी काय काय जोडायचं आहे तर आधार कार्ड जोडायचं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आधारच्या जो दोन्ही बाजू ज्या आहेत पीडीएफ करून आपल्याला या ठिकाणी चूज फाईल वरती क्लिक करायचं आणि जे काय आधार असेल ते आपल्याला या ठिकाणी जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर बघा नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र आहे, ते सुद्धा योग्य भरलेल्या माहितीसह एकदा खात्री करून घ्या. त्याच्यावरती सुद्धा तुमचं संपूर्ण माहिती योग्य असायला पाहिजे. काम कशा प्रकारे आहे मी पुढे सांगतोच आहे, परंतु इथे फास्ट सांगत आहे, थोडं लक्ष राहू द्या. ते सुद्धा जोडलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आता दिनांक निवडायचा आहे, ज्या दिनांकाला तुम्हाला त्या ठिकाणी कामगार विभागामध्ये जायचं आहे, म्हणजे तालुका जे सुविधा केंद्र आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमच्या अर्जाची पडताळणी करण्यासाठी नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र आणि ही जी प्रिंट निघणार आहे ज्याला आपण अपॉइंटमेंट लेटर म्हणत असतो ते आपल्याला सोबत घेऊन जावं लागणार आहे. या ठिकाणी मी तारीख तुम्हाला निवडून दाखवत आहे आणि या ठिकाणी आपल्याला सेव्ह बटनावरती क्लिक केल्यानंतर आपला अर्ज सेव्ह होईल. त्याच्यानंतर लागलीच प्रिंट अपॉइंटमेंट लेटर असा ऑप्शन येईल, ते अपॉइंटमेंट लेटर इथे स्क्रीनवरती दाखवतो आहे, अशा प्रकारे असणार आहे. तर ते अपॉइंटमेंट लेटरवर तुमचं नाव, गाव, पत्ता, त्याच्यानंतर निवडलेली तारीख, तालुक्याचं ठिकाण ही माहिती संपूर्ण असणार आहे.
त्यानुसार तुम्हाला त्याच तारखेला आपल्या नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र, आधार कार्ड आणि इतर माहिती आपल्याला सदस्यांचे आधार कार्ड सुद्धा सोबत असतील तर चांगली गोष्ट आहे, ते सुद्धा अशा प्रकारे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र आहे मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल.
तर सोबत घेऊन जा.
ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद यांच्या मार्फत बांधकाम कामगारास मागील वर्षभरात किमान नव्वद दिवस किंवा त्यापेक्षा अधिक दिवस काम केल्याचा तपशील या ठिकाणी द्यायचा आहे. सांगितल्याप्रमाणे हा जो जावक क्रमांक आहे आणि जावक दिनांक आहे, अर्जामध्ये जो जावक क्रमांक आणि जावक दिनांक आहे तोच आपल्याला हाच जो आहे तिथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला पासपोर्ट साईजचा फोटो आपल्याला जोडायचा आहे. जोडल्यानंतर जे काही कार्यालय आहे, ऑफिस आहे, त्यांचा शिक्का, गोल शिक्का आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायत, महानगरपालिका यांचं जे नाव आहे, उदाहरणार्थ ग्रामपंचायत कार्यालय अमुक अमुक गाव, त्याच्यानंतर नगर परिषद कार्यालय अमुक अमुक गाव, नगरपालिका कार्यालय फलाना जे काय असेल ते, अधिकाऱ्याचं नाव इथे टाकून घ्या. त्याच्यानंतर त्यांच्याकडून मिळूनच जाईल आपल्याला. त्याच्यानंतर पद टाकून घ्या, त्यांचं जे काही प्राधिकृत अधिकारी असेल त्यांचं पद नाम इथे टाकायचं आहे. तालुका जे आहे तर त्या ठिकाणी तालुका या ठिकाणी योग्य टाका, पिनकोड व्यवस्थित टाकून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी कामगाराचं संपूर्ण नाव व्यवस्थित टाकून घ्या, कामगाराचा पत्ता आपल्याला पद्धत व्यवस्थित टाकायचा आहे, वय जे आहे ते सुद्धा टाकून घ्या, गाव, तालुका, जिल्हा, त्याच्यानंतर पिनकोड आणि संपर्क क्रमांक जो तुमचा आहे चालू स्थितीतला आणि जो अर्जामध्ये दिलेला आहे तोच या ठिकाणी टाकून घ्या.
त्याच्यानंतर
कामाचं स्वरूप, मित्रांनो कामाच्या स्वरूपामध्ये आपल्याला जर तुम्ही फक्त मजूरच असाल तर त्या ठिकाणी ऑल टाईप ऑफ वर्कर अशा ठिकाणचं जे ऑप्शन आहे जे आपल्या अर्जामध्ये आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचं आहे. त्याच्यानंतर कामा कामगाराच्या सध्याच्या कामाचे ठिकाण, जिथे कुठे काम चालू आहे तिथलं विवरण त्या ठिकाणी आपल्याला तिथली माहिती इथे टाकायची आहे. त्या ठिकाणी त्याप्रमाणे तिथलं गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड. तर नमूद कामगाराचा नियुक्ती दिनांक म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही काम करत आहात तिथे कधीपासून जॉईनिंग झालेलं आहे तो दिनांक इथे टाकायचा आहे. तुम्हाला मिळणारं वेतन म्हणजे तुम्हाला जो काही रोजंदारीचा रोज मिळत आहे ते तिथे इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा भाग हा नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रामधला तो आहे की या ठिकाणी मागील वर्षभरात किमान नव्वद दिवस किंवा त्यापेक्षा अधिक दिवस काम केल्याचा जो तपशील आहे या ठिकाणी आपल्याला भरायचा आहे. ज्या गुत्तेदाराकडे तुम्ही काम करता तिथलं जे आहे गुत्तेदाराचा मालकाचं नाव इथे टाकून घ्या. कदाचित तुम्ही एकापेक्षा जास्त गुत्तेदाराचा असेल तर पुढे एक, दोन, तीन, चार असे कॉलम दिले त्या ठिकाणी त्यांचे नाव वेगवेगळे असू शकतील, ते सुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर नियोक्त्याचा, ठेकेदाराचा, मालकाचा, विकासकाचा पत्ता साधारणपणे तिथला आपल्याला पत्ता त्यांचा टाकायचा आहे. मोबाईल दोन ध्वनी क्रमांक, त्यांचा जे संपर्क क्रमांक आहे तुम्ही त्या ठिकाणी टाकून घ्या. त्याच्यानंतर कामाचा कालावधी, या ठिकाणी बरेच लोक कन्फ्युज होतात. हा जो कामाचा कालावधी आहे मित्रांनो, तर हा कामाचा कालावधी आपल्याला मागील वर्षभरात नव्वद दिवस काम केल्याचा असणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो जावक दिनांक आहे स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल, या जावक दिनांकाच्या पूर्वीचा हा कालावधी असायला पाहिजे, साधारणपणे नव्वद दिवसापेक्षा जास्त असायला पाहिजे.
त्याच्यानंतर खाली या ठिकाणी आपल्याला नियुक्त असेल, ठेकेदार असेल, गुत्तेदार असेल, विकासक असेल किंवा मालक असेल त्यांची या ठिकाणी सही घ्यायची आहे आणि सहीच्या खाली त्यांचा शिक्का सुद्धा घेणं अतिशय महत्वाचं आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर मित्रांनो आपल्याला ज्या कार्यालयातून आपल्याला हे प्राप्त झालेले त्या अधिकाऱ्याची शिक्का सही या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र आहे. काही अडचण आली असेल तर तुम्ही व्हिडिओ खाली कमेंट करू शकता, त्याबद्दल योग्य माहिती देण्यात येईल. त्याचबरोबर तुम्हाला त्या ठिकाणी जी आर हवा असेल नोंदणीचा, नूतनीकरणाचा वेबसाईट वरती सुद्धा मिळून जाईल किंवा तुम्ही कमेंट. तर मित्रांनो आता राहिला प्रश्न अशा प्रकारचा आहे की ही जी बांधकाम कामगार समिती आहे, बांधकाम कामगार समितीबाबत महत्वाची अपडेट अशा प्रकारे आहे मित्रांनो. पाथरी तालुक्याचे जे माननीय आमदार आहेत राजेशजी विटेकर साहेब यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की कामगारांनी नोंदणी नूतनीकरणाचे अर्ज जे आहेत तर करून घ्या. पंधरा तारखेच्या नंतर म्हणजे नोव्हेंबर पंधराच्या नंतर लागलीच हे अर्ज सुरू होणार आहे आणि त्या ठिकाणी निकाली सुद्धा काढण्यात येणार आहेत असं त्यांचं त्या ठिकाणी एक पेपरला सुद्धा बातमी आहे. त्याचे कात्रण वगैरे तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे, त्याप्रमाणे तुम्ही पाहून घ्या. तर याप्रमाणे हा अर्ज तुम्हाला समिती पुढे सादर करायचा आहे, त्यामुळे योग्य पद्धतीने अर्ज भरा आणि सादर करा. तारखेला जाऊन या. काही अडचण आल्यास व्हिडिओच्या खाली कमेंट करा, लगेच तुम्हाला माहिती देण्यात येणार आहे. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी yojanakatta हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद, पुन्हा भेटू.